घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका मित्रांनो, घाबरू नका, घाबरू नका. मी मी स्वप्नील बडबडे, मी या आज कार्यक्रमाचा सूत्रसंचालक म्हणजेच सूत्रधार तुमच्या सगळ्यांना आमंत्रित करतो आणि स्वागत करतो जोरदार टाळ्यात. या कार्यक्रमाचे नाव, जिचे नाव आहे AIMS काला क्रीडा महोत्सव, सॉरी आपलं म्हणजे अंबाजोगाई इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सचा कला क्रीडा महोत्सव. जोरदार टाळ्या मित्रांनो, जोरदार टाळ्या. तर मित्रांनो, गेल्या महिन्याभरात गेल्या महिन्याभरात या महोत्सवात अनेक स्पर्धा झालेल्या आहेत, अनेक स्पर्धेचे अनेक विजेते आलेले आहेत व आज त्या विजेत्यांचा बक्षीस वितरणाचा आज कार्यक्रम आहे. तर मित्रांनो, आज आपण सगळ्या विजेत्यांना बक्षीस देणार आहोत, ते पण अनेक प्रमुख पाहुण्यांकडून. तुम्हाला माहिती आहे का आज आपल्याकडे प्रमुख पाहुणे म्हणून कोण येत आहे? कोण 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 येत आहे?
कोण कोण?
कोण कोण? चष्मा. सर, ते थोडं कॅरेक्टर मध्ये आज तुमचा चष्मा घेऊन आलो. पुढच्या स्क्रिप्टची प्रॅक्टिस. सॉरी सर, हा सर, हो साहेब, सॉरी सॉरी, लगेच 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 आटपतो. गेलं गेलं. तर मित्रांनो, आज आपल्या कार्यक्रमात प्रमुख मानून पाहुणे म्हणून लाभलेले आहेत अंबाजोगाईचे सर्वगुण संपन्न सज्जन डॉक्टर वाय झेड पायमोडे. जोरदार टाळ्या स्वागत करा. या ठिकाणी आगमन झालेलं आहे वाय झेड पायमोडे यांचा. साहेब, माईक कुठे? अरे कसला आयोजकांच्या वतीने मी माफी मागतो.
अरे सज्जन काय सज्जन, सर्जन मी surgeon, I am a bloody surgeon.
हो बरोबर बरोबर साहेब, सॉरी, चुकलं चुकलं माझं चुकलं. पण मित्रांनो, सर्जन हाच सज्जन असतो आणि सज्जन हाच सर्जन असतो, बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण डॉक्टर साहेब, तुम्ही पीपीई किट मध्ये कसं काय?
अहो, असं लोक बाहेर, असं फिरलं बाहेर की लोक मारतात हो आम्हाला, त्यामुळे पीपी पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट.
बरोबर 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 साहेब, बरोबर. आजकाल खूप मारताय हो तुम्हाला लोकांना. तुम्ही बसा बसा प्लीज विराजा, आपण कार्यक्रमाला पुढे सुरू करूयात. तर मित्रांनो, इकडं आता आपण प्रमुख पाहुणे म्हणून बोलवणार आहोत. तुम्हाला दगदग होत आहे का? नाही होत आहे ना? पण आता होणार आहे, क्योंकि साहेबान मेहरबान कदरदान अब आपके सामने तशरीफ ला रही है अंबाजोगाई की हसीन फनकारा मोहतरमा देशीबाई.
ए, अरे अरे बंद करा,
Don't snap ना, don't click ना. फ्लश कमी करा बरं तुम्ही, फ्लश कमी करा प्लीज.
बंद करा, प्रमुख पाहुणे आहेत ते.
आणि काय हे किती मोठा फ्लश तो, डोळ्यात त्रास होतो ना माझ्या. आणि एक मिनिट, देशी बाई काय देशी बाई, it's Daisy, okay? D A Z Z E, okay?
Sorry madam, sorry madam, sorry madam.
Anyway, आपण कुठे होतो?
Madam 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 आपण विमलवाल्यांची स्पॉन्सरशिप घेतलेली नाही madam.
You you don't identification this.
Madam
तुम्हाला प्रश्न पडला असेल ना मी उम्मा का केलं? मी ते लिपस्टिक लावली ना, ती खराब होते म्हणून उम्मा, उम्मा.
वा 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 मॅडम, बरोबर बरोबर. मॅडम मी विनंती करतो तुम्ही पुन्हा
काय?
इथं काय घडी घडी.
ओके ओके, बस बस, झाले दहा झाले, ओके जा.
बरं बरं हा मॅडम प्लीज मी माफी मागतो, ते या जागेचे मालक आहेत, प्लीज सॉरी मॅडम. म्हणून तर मित्रांनो आता आपण प्रमुख पाहुणे म्हणून बोलवणार आहोत अंबाजोगाईचे रुबाबदार दिलदार असे व्यक्तिमत्व कोण? आमदार माननीय सच्चिदानंद खोटे साहेब.
तो पत्ता करतो गुल, तो पत्ता करतो भुल पॉवरफुल.
आहेच कोण? अंबाजोगाई जिल्हा झालाच पाहिजे.
ए बंद कर, बंद कर, बंद कर.
ए बनकर.
ना आवडते काय ना आवडते. गेल्या पाच वर्ष झालं अंबाजोगाईचा बिनविरोधी आमदार म्हणून निवडून येतोय मी.
मी मी करतो विरोध यांना, माझा विरोध आहे आमदाराला, मी करतो विरोध यांना, ए मी करतो विरोध यांना, ए मी करतो, ए, ही दादागिरी नाही चालणार, ए मी पोलिसात जाईल, मी कंप्लेंट करीन तुमची.
उचला रे याला.
साहेब
बघा बघा, आहे का साहेबांना विरोध कुणाचा?
साहेब साहेब मी माफी मागतो साहेब, तुम्ही प्लीज विराजा साहेब. साहेब तुम्ही स्थान पटवा, आपण कार्यक्रमाला तुमच्या अनुमतीनं पुढाकार घेऊ.
विजय असो, विजय असो.
तर मित्रांनो AIMS कला क्रीडा महोत्सव याचे आपण आता सुरुवात करूया. पुरस्कार देण्यासाठी सर्व आता कोण?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अरे माझ्याशिवाय तुम कार्यक्रम कैसे शुरू किया?
अरे तू कोण?
अरे मैं काठमांडू से आया हुआ.
अरे तो दरवाजे पे जाके बैठ ना.
है, तुम हमारी इंसल्ट करता है, हमको दरवाजे पे जाने को बोलता है?
मजा मजा
अरे तू गोरखा है ना, इसलिए दरवाजे जवळ बैठने को बोला.
ए, चुप.
तुम गोरखा, तुम्हारा बाप गोरखा, तुम्हारा दादा गोरखा,
तेरा खानदान गोरखा.
सर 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 मैं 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 मेरा बाप गोरखा, मेरा मेरा दादा गोरखा, मैं मेरा मामा गोरखा, मैं मैं मैं
अरे तो इसीलिए ना तू भी गोरखा.
नहीं, हम गोरखा नहीं करेगा, हम रेप करेगा.
What?
हाँ, हम रेप करेगा
वा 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 वा, काय बोलतो काय?
और ऐसा रेप करेगा कि देखने वाला बोलेगा फिर करो, फिर करो, फिर करो.
माझ्या इथं असताना दुसरं कोणी रेप
काय
म्हणजे माझ्या उपस्थितीत असला अपराध, मी हा अपराध कधीही नाही होऊ देणार.
विजय असो.
ये मार,
अंबाजोगाईचा वाघ आला.
साहेब साहेब तो तो रॅप म्हणतोय साहेब, रॅप म्हणतोय साहेब तो.
अच्छा अच्छा अच्छा, रॅप
तर ए बाळा म्हणून दाखव सगळ्यांना, म्हणून दाखव.
मैं मारे, मैं मेरे को मारे.
नालेज
तो सुनो, मी ठरवलंय माझ्या मनाशी खूप, नेपाळ्यांचं मी बदलणार रूप, नाही माझ्याकडे कुठलाही प्रूफ, तेरी भी चूप आणि मेरी भी चूप, आम्ही कांचं आम्ही कांचं इथं मारकुच मारकुच माणसं, आम्ही कांचं आम्ही कांचं इथं मारा कुत मारा काठमांडू, गलियों में खेलता रे विकदांदू, नहीं हार सकता है मुझे कोई, तुमचा गो अंडू पांडू, आम्ही कांचं आम्ही कांचं.
सुनाव. वा वा, काय कला तुमची, वा काय कला तुमची, वा वा वा. साहेब तुम्ही बसा, माझ्याकडून चूक झाली, चूक झाली. प्रमुख पाहुणे आलेले आहेत तिथून.
लाजू नका.
मी पुढच्या कार्यक्रमाला सुरू करतो. आणि
टिंग टॉंग. गाडी क्रमांक एम एच चौदा P C six nine six nine ही गाडी ही गाडी नो पार्किंग झोन मध्ये उभी करण्यात आली आहे.
घडी घडी जर हेच करायचं असेल ना मला बोलवत नका जाऊ सूत्रधार म्हणून. ते आयोजक कुठे गेले?
मी त्याला वॉर्निंग करतोय, ज्याची कोणाची गाडी असेल ताबडतोब तिथं हलवण्यात यावी, नाहीतर टायरची हवा काढेन मी.
काढा रे साहेब, काढायला लावतो, काढायला लावतो साहेब.
कळलं का तुम्हाला?
साहेब, साहेब, बसताच काढायला लावतो साहेब.
लवकर सांगा.
काढायला लावतो साहेब लगेच. हे यार कोणाची गाडी काढा रे बाबा ती. बरं तर मित्रांनो आता आपण हे काय, आता आपण पुढचे पुरस्कार देण्यासाठी माननीय आमदार साहेब सचिदानंद खोटे साहेब यांना रंगमंचावर आमंत्रित करू. जोरदार टाळ्या.
विजय असो. अंबाजोगाईचा वाघ आला.
साहेब साहेब तर या पुरस्काराचे विजेते आहे सर्वोत्कृष्ट भालाफेकचे विजेते. या ठिकाणी माझ्याकडे लिस्ट आलेली आहे, नाही किराण्याची आलेली आहे, या ठिकाणी आलेली आहे. हा खूप मोठी लिस्ट आलेली आहे, खूप मोठी लिस्ट. पहिला पुरस्कार, पहिले नाव, खूप मोठी लिस्ट आहे पण मी सगळ्यांचं नाव घेणार. पहिले नाव आहे वीरेंद्र भालेराव. जोरदार टाळ्यात त्यांचं स्वागत केलं पाहिजे. वीरेंद्र भालेराव.
या. हा बोला साहेब, बोला साहेब.
हे माझ्याकडे बघून असं असं का करतंय?
साहेब मी काय म्हणतो, भाला हवे ते म्हणून बरं आहे. तुम्हाला माहिती आहे घरी जाताना भाला कसा नेतो? ए, घरी जाताना भाला कसा नेतो बाळा?
अरे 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 राहू दे राहू दे राहू दे राहू दे. अगोदर सांगायचं ना.
सवय जात नसती हो साहेब. <laughs> तर मी पुरस्कार देण्यासाठी चेतना मॅडम यांना स्टेजवर आमंत्रित करतो. चेतना मॅडम, तुम्ही पुरस्कार घेऊन लवकरच लवकर या. पुरस्कार स्वरूप पुरस्कार
अगं भवानी इकडे ये.
पुरस्कार स्वरूप देण्यात येत आहे एक किलो एक रुपया.
या केळं द्यायसाठी साहेबांना बोलवलंय.
केळं द्यायला बोलवले मला इकडं.
या केळं
आयोजकांच्या वतीनं मी माफी मागतो साहेब, खूप खूप माफी मागतो.
साहेब रिकामे वाटले का तुम्हाला?
कंस्ट्रक्शन काय करताय तुम्ही? अशा ओढ ठेवता का? बरं,
काय रे, किती लांब आहे तुझा भाला?
साहेब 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 साहेब,
अरे आपलं किती लांब फेकलास भाला?
चूक चूक कोणाची होते?
अकरा फूट सहा इंच.
वा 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 वा.
वा वा.
मित्रांनो, मी इकडे बोलू इच्छितो, वीरेंद्र भालेराव, तू फेकलास भाला विक्रम नवा झाला.
वा वा.
तू फेकलास भाला विक्रम नवा झाला. पुढच्या वर्षी आपली जगात जगात दखल घाला, दखल घाला. ओके,
अरे हे काय एकच खेळ?
एकच आयोजकांच्या वतीने मी पुन्हा एकदा माफी मागतो. तुम्हाला मी कमी पडत माझी केळी तुम्हाला देतो, हे घ्या आणि निघा. साहेब साहेब तुम्ही प्लीज पुन्हा स्थानपन्न व्हा साहेब. साहेब
साहेबांचा विजय असो.
तर पुढचे पुरस्कार मित्रांनो, पुढचे पुरस्कार पुढचे पुरस्कार आहे पुढचे पुरस्कार देण्यासाठी मी आमंत्रित करतो डॉक्टर वायझेड पायमुडे यांना. डॉक्टर वायझेड पायमुडे, तुम्ही रंगमंचावर या. पुढचे पुरस्कार आहे ज्याचे नाव आहे नौका नेली काठावर. काय? नौका नेली काठावर. <laughs> मी सूरज तोडफोडे, मी तोपर्यंत तुम्हाला यांची कर्तबगारी सांगतो. सूरज तोडफोडे यांनी M B B S first इयरमध्ये, या अवलियाने M B B S first इयरमध्ये तिन्ही विषयात पन्नास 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 टक्के मिळून एम बी बी एस पास केलेले आहेत. म्हणून म्हणून या पुरस्काराचे नाव आहे नौका नेली काठावर.
अहो पण बोलवा त्याला, बोलवा.
मी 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 पुन्हा एकदा सूरज तोडफोडे यांना आमंत्रित करतो. सूरज तोडफोडे,
अरे साहेब आहेत रे, साहेब आहेत.
पन्नास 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 काय बघताय? पाच पाच. कुठे आपला पुरस्कार? हा ना आपला पुरस्कार.
मी चेतना मॅडम यांना स्टेजवर बोलू इच्छितो. चेतना मॅडम स्टेजवर या पुरस्कार घेऊन. पुरस्कार स्वरूप देण्यात येत आहे सूरज तोडफोडे यांना एक वाटी बदाम व फटाणे. Madam, Chetana madam, Chetana madam, madam चालल्या.
हे काय रिकामा? मला वाटलं रात्रीची सोय झाली असेल.
सॉरी सॉरी, आयोजकांच्या वतीने मी पुन्हा एकदा माफी मागतो. कंडक्शन आमच्याकडं थोडं बजेट कमी होतं म्हणून असं झालंय. प्लीज याची दखल घ्या.
जाऊ दे बाळा, असा शिकून सवरून मोठा होय आणि माझ्यासारखा डॉक्टर बन बरं.
डॉक्टर कोणाला व्हायचंय? घे वाजव रे.
डॉक्टर तुम्ही आराम करा ना साहेब.
ए, अरे प्रीति नहीं है मैं तुम्हारी.
आता
बैठो यहाँ पे, ये लो.
तर मित्रांनो, आता पुढचा पुरस्कार देण्यासाठी आपण पुढचा पुरस्कार देणार आहोत मिस अंबाजोगाई दोन हजार चोवीस.
हाँ
मिस अंबाजोगाई दोन हजार चोवीस या पुरस्काराचे विजेते आहे मिस बबिता हॉट आहे यांना. वा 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 मॅडम, काय लावणी होती. खूप पाहायला थांबवलो पण थांबले नाही. काय लावणी होती, वा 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 वा. हे आता मी चेतना मॅडम यांना पुन्हा एकदा आमंत्रित करतो. त्या अगोदर मी आमंत्रित करतो डेझीबाई यांना की ते रंगमंचावर यावे व बबिता होटेबाई यांना पुरस्कृत करावे. डेझीबाई, <laughs> मी चेतना मॅडम यांना बोलवतो. चेतना मॅडम, ए चेतना मॅडम, गाला गाण्याशिवाय येत नाही ना रे, गाणं वाजव.
चेतना मॅडम आल्या. मॅडम आता चेतना पुरस्कार घेऊन आल्या, पुरस्कार घेऊन आल्या. तर मी देतो मॅडम, पुरस्कार स्वरूप देण्यात येत आहे लॅक्मेचे गिफ्ट हॅम्पर. मॅडम चेतना मॅडम, चेतना मॅडम गेल्या.
हे काय लॅक्मेच्या बॉक्समध्ये
सॉरी सॉरी मॅडम, पाहुण्यांचा गुस्सा असतो कधी कधी. ते द्या, मी ठेवते. हा बरं मित्रांनो, मला वाटतं आता खूप पुरस्कार झालेले आहेत, तर या कार्यक्रमाचा
आय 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 आय, तुम फिर से इंसल्ट कर रहा हमारी. अरे हमको पुरस्कार देना है.
क्या चल क्या रहा है यहाँ पे?
स- स-
ये बोल
क्या चल रहा है आपका?
अरे सॉरी सॉरी, ये इस जगह के मालिक है, दो मिनट रुको तुम, तुम्हारा डायलॉग आने में बोलो.
मगातपासून तमाशा लावला इकडे. मगातपासून बघतोय त्या कोपऱ्यात तिथं कोणाचा तरी बॉयफ्रेंड भोकाड पसरून रडत बसलाय. ज्याचा कोणाचा असेल त्या गर्लफ्रेंडला नाहीतर बॉयफ्रेंडला मी विनंती करतो, नाही नाही ऑर्डर करतो, तिकडे जाऊन त्याच्या पसरलेल्या पसाऱ्याला शांत करा आणि मग इथं येऊन बसा. काय हो, कळलं का?
पुन्हा एकदा माफी, पुन्हा एकदा माफी, पुन्हा एकदा माफी,
मगातपासून किटकिट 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 नुसती.
पुन्हा एकदा माफी साहेब. कोणाचा बॉयफ्रेंड आहे पाहून घ्या रे ते. तर मित्रांनो, आता मी या कार्यक्रमाला निरोप देतो. हा काय
यार यार यार, यार, तुम फिर से वही कर रहे हैं.
आ, तुम फिर से वहीं आ गया.
अब भी मेरे को पुरस्कार देना बाबा.
अरे तुम दरवाजे से इधर क्यों आता है रे?
ऐ, काठमांडू से मुझे यहां बुलाया,
सॉरी साहेब, सॉरी साहेब, मी आता तुमचे नाव घोषित करतो, तुम्हाला पुरस्कार द्यायला लागतो.
जल्दी बुलाइए.
साहेब आले, थांबा तुम्ही, थांबा.
साहेब जरा लवकर आवरा, साहेबांना उशीर होतोय.
हो हो हो, बरं बरं. तर मित्रांनो, आता पुढचे पुरस्कार, पुढचे पुरस-, पुरस्कार जिचे नाव आहे मैं शायर तो नहीं अवॉर्ड. काय? मैं शायर तो नहीं अवॉर्ड. हा पुरस्कार देण्यासाठी मी बोलवतो बहादूर बोबडे या रॅपरला. या आता पुरस्कार घेण्यासाठी मी आमंत्रित करतो अंबाजोगाईचे तानसेन, मतलब अंबाजोगाईचे देवदास म्हणजेच नवीन दास यांचा.
तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रे, तुझको सजा दी प्यार की, ऐसा क्या गुनाह किया तो लुट गए, हाँ लुट गए, तो लुट गए हम तेरी मोहब्बत में.
प्रीती मॅडम,
अरे उठ रे बाबा, ये तेरी पारो नहीं है रे, ये तेरी पारो नहीं है रे.
एक बात बताओ, तुम भी कलाकार, मैं भी कलाकार, तो तुमको पुरस्कार क्यों दे रहे?
कलाकार नहीं, तू गोरखा है.
ए, ये फिर से गोरखा बोला.
बाबा, वो गोरखा नहीं, वो भी कलाकार है. कलाकार में दूसरे कलाकार की इज्जत करनी चाहिए.
ये क्या चल रहा है?
Sorry sorry.
क्या कौन है तुम?
हम शायर है.
हाँ तो शायरी वायरी कुछ करो.
अर्ज किया है. कलाकार है ना तुम, कलाकार की इज्जत नहीं कर सकते?
इर्शाद इर्शाद. हाँ हाँ, इर्शाद इर्शाद.
अर्ज किया है, मेरे दिल को अपनी यादों का पैगाम दे गई, मेरे दिल को अपनी यादों का पैगाम दे गई,
हाय हाय, दर्द है.
दर्द.
मेरे प्यार को उसकी बेवफाई का इनाम दे गई.
आहा
मैंने कहा था उसको डर है तेरा मोहब्बत का, पर वो जालिम जाते जाते जुबान दे गई.
हाँ।
बाबा क्या दर्द था.
साला मुझे बुलाते ही क्यों है, मैं कोई नहीं समझता. पुरस्कार देने बुलाया, पुरस्कार देने तो नहीं दिया. अरे तुम इधर आओ, क्या चल रहा है?
शायरी सुन के
दरवाजे पे ठीक था मैं तो, भी क्या बुलाया?
Sorry sorry.
क्या है मेरी डंडी?
आप बैठिए बैठिए. आता मित्रांनो, ज्या पुरस्काराचं आपण सगळेजण आतुरतेनं वाट पाहत होतो, म्हणजेच स्वरसंध्या दोन हजार चोवीस चे विजेते, ज्या अवलियाने आपले आवाज प्रत्येक एम्सोनियनच्या हृदयापर्यंत पोहोचवलेले आहेत, ज्या कोकिळकंठी स्वराचे मी वर्णन करतोय, ज्या कोकिळकंठी स्वराचं मी वर्णन करतोय, आता मी आमंत्रित करतो, हो बरोबर, अंबाजोगाईचे तानसेन यांना, डॉक्टर वैभव रुद्रवार.
You're the light, you're the night, you're the color I You're the cure, you're the pain, you're the only thing I wanna touch. Never knew that it could mean so much, so much.
आज जे काही साध्य झालंय ते सगळं तुमच्या प्रेमामुळे साध्य झालंय आणि मी आयोजकांना मनापासून आभार मानतो की त्यांनी मला इथं पुरस्कृत केलं.
साहेब, तुमचं गाणंच असं आहे की पुरस्कृत करायलाच पाहिजे होतं तुम्हाला. गेली चार वर्षी AIMS मध्ये दुसरी गाणी गाजली नाही, पण तुमची जी गाणी आहे ती खूप गाजली आहे. तरी मी तुम्हाला पुरस्कृत करण्यासाठी चौघ प्रमुख पाहुणे यांना रंगमंचावर आमंत्रित करतो. खोटे साहेब, खोटे साहेब,
अरे बाबा चल.
अरे खोटे साहेब.
चेतना मॅडम, येऊन जा मॅडम पुरस्कार घेऊन.
जरा सगळ्यांसाठी दोन लाईनी झाल्या असत्या तर.
साहेब, आज आवाज थोडा खराब आहे हो.
करायचं नाही.
प्लीज सिंगो ना.
Scale G minor. हे लोकांना तर काही नॉलेजच नाहीये राव. जे ला जे द्यायचं ते दे. Mic check, mic check, mic check. Hello. You the light, you the night, you the color of my life, you the cure, you the pain, you the only feel I wanna touch.
Madam,
Never knew that it could mean so much.
आप देखा हमारे यहाँ का कला, देखा हमारे यहाँ का. चलो निकलो, काठमांडू भागो.
So love me like you do, la la, love me like you do, love me like you do, la la, love me like you do, touch me like you do, ta ta, touch me like you do. What are you waiting for?
No one is waiting for.
अरे, सगळे कुठे गेले? जाऊ द्या राव, लोकांना काही कदरच नाहीये.
तुमचं स्वर ऐक.
हे? हे काय? हे तर बेवडं आहे. हे?
प्रीती, अरे बेवड्या, उठ उठ तू उठ, डॉक्टर म्हणतो.
अहो पण प्रीती, प्रीती.
तर मित्रांनो मित्रांनो या स्किट मधून तुम्हाला काहीच शिकायला भेटलेलं नाहीये, म्हणून हसत राहा, जगत राहा. Bye bye.